न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश झाले. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते न्यायमूर्ती भूषण गवई शपथबद्ध झाले. ते या पदावर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यरत राहतील. ते या पदावर नियुक्त होणारे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत. गवई यांचा जन्म पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. त्यांचे वडील आर एस दादासाहेब गवई हे बिहार आणि केरळचे राज्यपाल होते. त्यांनी सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी वकिली सुरू केली आणि या सुरुवातीला दिवंगत राजा एस भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्रपणे वकिली करून त्यानंतर नागपूर खंडपीठात प्रामुख्याने संविधानिक आणि प्रशासकीय कायद्यावर काम केले. ते नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठाचे स्थायी वकील होते. चौदा नोव्हेंबर दोन हजार पाच मुंबई उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती. बारा नोव्हेंबर दोन हजार पाच मुंबई उच्च न्यायालयात स्थायी न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाली. न्यायमूर्ती भूषण गवई यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती ही भारतीय न्यायव्यवस्थेतील समावेशिता आणि सामाजिक न्यायाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असून त्यांच्या नेतृत्वाखाली न्यायालयीन स्वायत्तता, न्यायालयीन पारदर्शकता आणि संविधानिक मूल्यांचे संरक्षण यावर भर दिला जाण्याची अपेक्षा आहे. आता बौद्ध समाजाचे सरन्यायाधीश झाल्याने समाजाकडून त्यांच्या अपेक्षा वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.